शेतकरी मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 21 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण आजचे बाजारभाव थोडक्यात जाणून घेणार आहोत. काय बाजारभाव आहेत, काय परिस्थिती आहे आणि CCI सेंटरच्या ज्या काही अपडेट आहेत, ज्या अजून तुमच्यासमोर आलेल्या नसतील, तर CCIच्या ज्या अपडेट आहे त्या अपडेटसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल की CCI कशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या विरोधी हे उभं असणार आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत असेल की CCI जो आहे हा शेतकऱ्यांसाठी ऑप्शन आहे, परंतु मी गेल्या 2 महिन्यापासून, म्हणजे जसं कापूस बाजारभाव सुरू झाला आहे तेव्हापासून हे सांगतोय की CCI फक्त कापूस दर कंट्रोल करण्यासाठी ठेवला गेलेला आहे, बाकी कशासाठी नाही. तर कसं आहे ते हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, कापूस गेल्या 4 दिवसापासून 51,100 एवढ्याच रुपयांवर आहे, गठनवर आहे. आणि मी नेहमी सांगत असतो की गठनमध्ये फार काही बदल होत नाही आहे, याचा अर्थ काहीतरी डाळ शिजते. आणि ती कशा पद्धतीनं, तर CAIवर, म्हणजे थोडक्यात जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आहे ती रोज बदलते. 100 रुपये का असेना पण ती रोज बदलते. परंतु यावर्षी असं काही होत नाही आहे. एकदा जर भाव पडला तर 2-2 3-3 दिवस तो तोच भाव राहतोय. त्यामुळं भावामध्ये पहिली तफावत होते. दुसरं, 51,100 रुपये जो दर आहे तो 4 दिवसापासून बदलला नाही आहे, म्हणजे 4 दिवसापासून दरसुद्धा बदललेले नाही आहेत. म्हणजे साधारण 6,600 ते 6,800 हा सरासरी एक लोकल रेट असणार आहे. जो जिनिंग रेट असणार आहे तो 6,800 ते 7,000 असणार आहे. आणि अकोला म्हणजेच अकोट बाजार समितीमध्ये साधारण 7,200पर्यंत, मानवतमध्ये 7,100, 7,200 हा रेट होऊ शकतो. आता हा झाला एक सर्वांगीण दर. परंतु CCIची अपडेट काय, तर CCIची अपडेट समोर अशी येणार आहे की सर्वसाधारण एका शेतकऱ्याचा फक्त 3 क्विंटल कापूस CCI घेणार आहे. आणि ही खूप मोठी बातमी आहे, ज्याची अपडेट मी तुम्हाला येत्या 2 दिवसामध्ये पूर्ण काय आहे, काय असेल ते पूर्ण अपडेट देणार आहे. परंतु एका शेतकऱ्याचा फक्त 3च क्विंटल कापूस खरेदी CCI करणार आहे. आणि जर 3च क्विंटल कापूस खरेदी करणार असेल तर मग बाकीचा 10, 12, 15, 20, 25 शेतकऱ्यांनी कुठं घालायचं आहे हे मात्र कोणत्याही CCIनं सांगितलं नाही आहे किंवा सरकारनं सांगितलं नाही किंवा कोणत्या नेत्याने सांगितलं नाही आहे. त्यामुळं ही अपडेट तुम्ही नीट ऐका, तसेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. कारण CCI जरी चालू होत असेल, 8,100ने खरेदी शक्यतो होणार नाही, ती खरेदीसुद्धा 7,600, 7,700, 7,800 या दराने असेल. काहीतरी कारण सांगून तुम्हाला तो दर कमी केला जाईल. परंतु CCI मात्र फक्त 3च क्विंटल कापूस घेणार आहे. यावर फार सगळी काही स्पष्टता अजून नाही आहे, परंतु 100% फक्त 3च क्विंटल एका शेतकऱ्याचा कापूस किंवा एका सातबाऱ्याचा कापूस घेतला जाणार आहे. त्यामुळं आत्ताच तयारीला लागा. CCI जर का तुमचा कापूस कमी असेल तर CCIला कापूस देऊच नाही. यामुळे तरी काय होईल की किमान जिनिंगचे जे ओनर असतील ते रेट वाढवतील आणि शेतकऱ्यांना रेट तिथे वाढून मिळेल. असा CCIकडून रेट जो आहे हा शक्यतो वाढण्याचे चान्सेस बिलकुल नाही आहेत. तर अशाच अपडेटसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.